चोपड्यातील युवक शेतकऱ्याकडून टरबूजाच्या पिकात आंतरपीक पपईची लागवड. मार्च महिना संपला आहे, एप्रिल महिना सुरू आहे. तालुक्यातील बहुतेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांची काढणी झाली आहे, तर काही शेतकरी शेतात नांगरणी करून ठेवतात. परंतु चोपडा तालुक्यातील गरताड येथील युवा शेतकरी याने आपल्या शेतातील हरभरा निघाल्यानंतर शेतात बेड तयार करून त्यावर मल्चिंग पेपर अंथरून टरबूजाची लागवड केली आहे. टरबूज पीक 2 महिन्यात येत असल्याने मे महिन्याच्या शेवटी अथवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात टरबूज काढणीला करता येतो. तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी टरबूजाची लागवड केली होती, त्याची विक्री झाली. यावेळी बाजारात टरबूजाची आवक कमी आहे, त्यामुळे भाव चांगले मिळण्याची अपेक्षा शेतकऱ्याला आहे. त्याचबरोबर यामध्ये आंतरपीक पपईची लागवड करणार असल्याने पपई आणि टरबूज यांना लागणारा खर्च सारखा आहे, त्यामुळे शेतकऱ्याला दोन्ही पिकातून नफ्याची अपेक्षा आहे.
जर कशी केली?
प्रोसिजर काय, आपण 1 एप्रिलला लागवड केली त्याच्या आता. हो.
आधी पन्नी हे केलं होतं का? पन्नी?
बेड पाडून त्याला मल्चिंग हातरली ना ती.
हां हां हां.
हो.
आणि मल्चिंगवर रोप लागवड केली?
हो, मल्चिंगवर रोप लागवड केली 1 एप्रिलचा.
1 एप्रिलला.
हो.
बरेच शेतकऱ्यांचे टरबूज जो आहे तो आता माल निघालेला आहे.
हो.
शेत जे आहे ते खाली झालेले आहे. आपण आता जे टरबूज लागवड करताय याचं मागचं कारण काय?
आता काय या दिवसामध्ये काय दुसरं पीक पण येणार नाही आणि कापसाला भाव राहत नाही, त्याच्याकरता म्हटलं हे टरबूज लावून देऊ आणि त्याच्यामध्ये आंतरपीक अजून दुसरं पपई पण लावायची आम्हाला.
आंतरपीक पपई लागवड करायची आहे.
हो.
आता हे जे पीक आहे टरबूजचे किती महिन्याचे आहे?
हे आता काय 30 मेपर्यंत किंवा 3-4 जूनपर्यंत निघून जाईल टरबूज.
निघून जाईल.
हो.
म्हणजे ज्यावेळेस कडक उन्हाळा आपल्याकडे सुरू होतो त्यावेळेस टरबूजचा माल बाजारात येईल.
हो.
म्हणजे भावही चांगला मिळू शकतो.
हो, शक्यता आहे अशी भाव मिळण्याची, कमी लागवड आहे त्याच्याकरता.
कमी लागवड आहे.
हो.
किती आहे दादा हे क्षेत्र?
हे 5 बिघे क्षेत्र आहे.
पूर्ण 5.
हो.
तरी साधारणतः किती खर्च येईल तुम्हाला लागवडीला?
हे बिघ्याला 50,000 रुपये खर्च आहे, जवळपास 2.5 लाख रुपये खर्च येईल.
2.5 लाख रुपये खर्च येईल.
हो.
आणि ज्यावेळेस आणि भाव जो टरबूजला भाव मिळणार आहे तो कुठपर्यंत मिळायला पाहिजे, म्हणजे तो शेतकऱ्याला फायदा होऊ शकतो?
हो. तसं 10-11 रुपये किलो बी मिळाला आपल्याला तरी खूप आहे तरी.
खूप आहे.
हो, म्हणजे आपला खर्च वगैरे निघून जाईल, थोडी मेहनत निघून जाईल.
आणि त्याच्यामध्ये जो आंतरपीक आपण पपई लागवड करणार आहे, म्हणजे दोघांचा जो खर्च आहे तो एकच होईल.
हो. हो, दोघांचा एकच खर्च होईल ना तो.
एकच खर्च दोघं आणि दोघं पिकांमध्ये आपल्याला कुठल्या आणि कुठल्या पिकामध्ये भाव मिळू शकतो.
हो. हो हो.
काय नाव आहे दादा आपलं?
निंबादास रंगराव पाटील, गरता.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.